मी सदर बाजार हाऊसिंग सोसायटी प्लॉट नंबर पंचवीसमध्ये ही संस्था एकोणीसशे बावन्नची की बी एस पाटलांनी ही तयार करून दिलेली. बी एस पाटील, रत्नाप्पा कुंभार यांनी ही एकोणीसशे चौऱ्याऐंशीला येऊन यांनी साडेसातशे साडेसातशे स्क्वेअर फुटाच्या प्लॉटमध्ये तीन तीन हजार रुपये तीन तीन हजारचं स्क्वेअर फुटाचं बांधकाम केलं आहे. आमचे दगडमातीचं घरं तुम्ही पाडताय आणि ह्यांचे का पाडत नाही हो? मला कॉर्पोरेशनला आणि कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांना माझा एकच विनंती आहे, आमच्यावर अन्याय करू नका. आम्ही विकासाच्या मार्गानं जायला आम्ही गटर करून द्यायला तयार आहे, रोड करून द्यायला तयार आहे. मात्र एक
चाळीस फुटाचा रोड
चाळीस फुटाचा रोड करताना त्यांचं पण बांधकाम पाडावं ही माझी कळकळीची विनंती आहे. त्यांचं अतिक्रमण काढावं, मग आमच्याकडे यावं.
सदर बाजार हाऊसिंग सोसायटी, घर नंबर सोळा. हां, मी शकुंतला संभाजी ढोबळे बोलतो आहे. आमची दमदाटी करून घरं पाडलेले आहेत. आता तीन महिने झाले ही चालू आहे. आणि ती पाठीमागची जी आहे ती चाळीस फुटाची रोड आहे, ती त्याने आधी रोड तयार करावा आणि मग गटरी घालावा. त्याशिवाय गटरी घालायची नाही, ही आमची कळकळीची विनंती आहे तुम्हाला. हां, हे अतिक्रम आमचं करून आमची घरं उद्ध्वस्त केली आहेत त्यांनी चिन्हमाते, तशी त्यांची बी पाडली पाहिजेत.
तसे त्यांचं त्यांचं पण त्यांचे बी अतिक्रमण काढलं, जे केलेलं आहे ते काढा,
त्यांची बी अतिक्रम करून त्यांची बी घरं ती जी रोडवर आहे ती ती काढावी, चाळीस फुटाचा रोड रिकामा करावा आणि मग त्यांनी गटरी घालाव्या. आम्हाला रोड पाहिजे आहे तिकडला मागचा. आम्ही कुठनं जाय यायचं? आमच्या गाडी मोटर की मुलं बाळं कुठनं येणार जाणार? आम्हाला गटर घातलं तर आम्हाला अडचण होणार. हां, ते रोड आम्हाला नको आहे. कसा पाहिजे? चाळीस फुटाचाच रोड पाहिजे. गटरी त्या घालायच्या तर घरं पाडून त्यांचे जशी आमची उद्ध्वस्त केली घरं च तसे त्यांची बी अतिक्रम करून घरं काढा आणि मग रोड करून गटरी घाला.
तसं त्यांचं अतिक्रमण काढा. मी सदर बाजार हाऊसिंग सोसायटी अध्यक्ष संभाजी रामचंद्र ढोबळे. आता या ठिकाणी जो चाळीस फुटाचा रोड आहे तो आम्हाला खुला करून द्यावा. त्यांनी आमची अतिक्रमण करून आमची घरं पडलेली आहेत आणि आपला अतिक्रम त्यांनी तसंच ठेवलेलं आहे, तरी त्यांचं अतिक्रमण काढून मग तिथं तुम्ही काय काय तुम्हाला काय योजना करायची आहे ते तुम्ही कराव्या. तिथे गटर वगैरे काय घालायचं नाही तोपर्यंत नाही. आम्ही पुढील कारवाई आम्ही सर्वस्व मिळून मिळून आम्ही शेवटचा इशारा देऊन शेवटचा आम्ही तिथं किंवा महानगरपालिकेच्या दारात उपोषणाला बसू. हां, आणि आम्हाला ते त्यांचा त्यांनी केलेले अतिक्रम तेवढं त्यांचं काढून टाका. आमचं जसं असं अतिक्रम काढलं आहे तसं तुम्ही त्यांचं अतिक्रमण काढून टाका सुभेदार रामजी आंबेडकर सोसायटीचं. आणि तो चाळीस फुटाचा रोड आहे तो चाळीस फुटाचा रोड क्लिअर करा.
आ- आ- येणाऱ्या भविष्य काळात आम्हाला तो रोड उपयोगाचा आहे आणि मोठा आहे तो रोड, आणि तो रोड तुम्ही करा.
आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.